वित्त मंत्री श्रीमती निर्मला सीतारामनजी यांचे मी मनापासून आभार मानतो की मध्यमवर्गाकरता एक ड्रीम बजेट त्यांनी दिलेलं आहे आणि अपेक्षेपेक्षा अधिक म्हणजे इन्कम टॅक्सची लिमिट थेट सात लाखावरनं बारा लाखापर्यंत नेलेली आहे त्यामुळे आता बारा लाख रुपये उत्पन्न असणाऱ्यांना कोणताही टॅक्स भरावा लागणार नाही अशी जी इन्कम टॅक्सची रचना करण्यात आलेली आहे याचा मोठा फायदा मध्यमवर्गीयांना नोकरदारांना नवतरुणांना या ठिकाणी होणार आहे याच्यामुळे एक मोठं डिस्पोजेबल इनकम हे मध्यमवर्गीयांच्या खिशात येणार आहे आणि ते जे काही इन्कम आहे ते खर्च केल्यामुळे देशामध्ये मागणी किंवा मा डिमांड ज्याला म्हणतो ती देखील मोठ्या प्रमाणात वाढणार आहे ज्याचा उपयोग देशाच्या एम एस क्षेत्राला मोठ्या प्रमाणात होणार आहे त्यातनं रोजगार निर्मिती देखील होणार आहे त्यामुळे मला असं वाटतं की या अर्थसंकल्पामध्ये अतिशय बोल्ड स्टेप ज्याला आपण म्हणू शकतो अतिशय धीरानं घेतलेला अशा प्रकारचा हा निर्णय निश्चितपणे भारताच्या आर्थिक इतिहासातला मैलाचा था दगड ठरेल असं माझं मत आहे या यासोबत विशेषतः शेती क्षेत्रामध्ये शंभर जिल्हे आयडेंटिफाय करून त्याच्यामध्ये शेती विकासाची मोठी योजना राबवण्याचा निर्णय असेल किंवा नवीन पल्सेस मिशन असेल पहिल्यांदा केंद्र सरकारने घोषणा केली आहे की तेलबियांच्या संदर्भात जी काही व्हॅल्यू चेन तयार होईल त्याच्यामध्ये शंभर टक्के खरेदी केंद्र सरकार करणार आहे आणि हमीभावाने करणार आहे त्यामुळे निश्चितच शेतकऱ्यांना अधिक उत्पादन मिळण्याकरता अधिक पैसे मिळण्याकरता त्याचा एक मोठा फायदा होणार आहे मासेमारी करणाऱ्यांकरता देखील जी काही क्रेडिट लिमिट तीन लाखाची होती ती पाच लाख बिनव्याजी करण्यात आलेली आहे ज्याचा फायदा मोठ्या प्रमाणात होईल आणि शेती क्षेत्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात विविध प्रकारची गुंतवणूक देखील सरकारने घोषित केलेली आहे यासोबत एम एस ईच्या क्षेत्रामध्ये विशेषतः जी काही क्रेडिट एन्हॅन्समेंट असेल लिमिट वाढवणं असेल यामुळे एम एस एम ईच्या क्षेत्राला सर्वाधिक फायदा होईल आपल्या एकूण उत्पादन क्षेत्राच्या छत्तीस टक्के एम एस ईचं क्षेत्र पण सर्वाधिक रोजगार देणारं क्षेत्र असल्यामुळे त्याचा विशेष फायदा होणार आहे आणि सर्वात महत्वाचं महाराष्ट्राकरता कारण आता महाराष्ट्र हे देशाचं स्टार्टअप कॅपिटल झालेलं आहे आणि स्टार्टअपमधनं सर्वाधिक रोजगाराची निर्मिती होते आहे त्या स्टार्टअपकरता वीस कोटी रुपयापर्यंत त्या ठिकाणी जी काही क्रेडिट लिमिट तयार करण्यात आलेली आहे याचा आमच्या नव तरुणांना आणि स्टार्टअप्सला खूप मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे इन्फ्रास्ट्रक्चरच्या क्षेत्रामध्ये नवीन इन्फ्रास्ट्रक्चर पाईपलाईन तयार करण्यात आलेली आहे विशेषतः पी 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 प्रकल्पांकरता जी नवीन योजना अनाऊन्स करण्यात आली आहे यामुळे खासगी क्षेत्राची गुंतवणूक इन्फ्रास्ट्रक्चरच्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात वाढेल आणि त्यातून रोजगाराची निर्मिती होईल त्यासोबत ॲसेट मॉनिटायझेशनचं जो नवीन फ्रेमवर्क आहे त्यामुळे निश्चितपणे ज्या ॲसेटमध्ये गुंतवणूक केली आहे त्यातनं पैसा रिअलाईज होणं आणि तो दुसरीकडे डिप्लॉय करणं याला एक मोठी चालना मिळणार आहे विशेषतः युवांकरता वेगवेगळे जे मिशन या ठिकाणी अनाऊन्स करण्यात आलेले आहेत ते अत्यंत महत्त्वाचे आहेत आणि त्यांच्या स्वप्नांना भरारी देणार आहेत खरं म्हणजे आपण जर बघितलं तर एकविसाव्या शतकातला हा अर्थसंकल्प विकसित भारताचा अर्थसंकल्प आहे भारताला गतीने पुढे नेणारा अर्थसंकल्प आहे आणि भारत हा प्रगल्भ अर्थव्यवस्थेकडे चाललेला आहे आणि त्याचसोबत सर्वसमावेशक अर्थव्यवस्थेकडे चाललेला आहे या दोन्ही गोष्टी या अर्थसंकल्पातनं आपल्याला पाहायला मिळतात हे अतिशय चांगलं काम केल्याबद्दल देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी आणि सन्मान्य निर्मलाजी यांचे मी मनापासून आभार मानतो अभिनंदन करतो आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी के नेतृत्व में हमारी फाइनेंस मिनिस्टर निर्मला सीतारमण जी ने एक बहुत ही जबरदस्त इस प्रकार का बजट पेश किया है विशेष रूप से इसको हमारे मध्यम वर्ग के लिए ड्रीम बजट कहा जा सकता है ऐसा बजट उन्होंने पेश किया है